जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh दशक दुसरा मूर्खलक्षण नाम समास पाचवा रजोगुण लक्षण नाम. श्रीराम समर्थ. मुळी देह त्रिगुणाचा, सत्वरज तमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण. सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी. श्लोक. ऊर्ध्वगच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः, जघन्यगुणवृत्तिस्था अधोगच्छन्ति तामसाः. अर्थ, सत्वगुणी भगवत भक्त ऊर्ध्वगतीला जातात, रजोगुणी व्यक्ती मध्यलोकी वास करतात आणि जघन्य गुणवृत्तीतील तमोगुण व्यक्ती अधोगतीला जातात. त्यातही शुद्ध आणि सबळ तेही बोलिजेती सकळ, शुद्ध तेची जे निर्मळ सबळ बाधक जाणावे. शुद्ध सबळाचे लक्षण सावध परिसा विचक्षण, शुद्ध तो परमार्थी जाण सबळ तो संसारिक. तया संसारिकाची स्थिती देही त्रिगुण वर्तती, एक येता दोन्ही जाती निघोनिया. रज तम आणि सत्व येणेची चाले जीवित्व, रजोगुणाचे कर्तृत्व दाखवू आता. रजोगुण येता शरीरी वर्तणूक कैसी करी, सावध होणी चतुरी परिसावे. माझे घर माझा संसार, देव कैचा आणिला थोर, ऐसा करी जो निर्धार तो रजोगुण. माता पिता आणि कांता, पुत्र सुना आणि दुहिता, इतुकाची वाहे चिंता तो रजोगुण. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, दुसऱ्याचे अभिलाषावे तो रजोगुण. कैचा धर्म कैचे दान, कैचा जप कैचे ध्यान, विचारिना पाप पुण्य तो रजोगुण. नेने तीर्थ नेने व्रत, नेने अतीत अभ्यागत, अनाचारी मनोगत तो रजोगुण.
धनधान्याचे संचित, मन होय द्रव्यासक्त, अत्यंत कृपण जीवित्व तो रजोगुण. मी तरुणा मी सुंदर, मी बलाढ्य मी चतुर, मी सकळांमध्ये थोर म्हणे तो रजोगुण. माझा देश माझा गाव, माझा वाडा माझा ठाव, ऐसी मनी धरी हाव तो रजोगुण. दुसऱ्याचे सर्व जावे, माझेची बरे असावे, ऐसे आठवे स्वभावे तो रजोगुण. कपट आणि मत्सर, उठे देही तिरस्कार, अथवा कामाचा विकार तो रजोगुण. बाळकावरी ममता, प्रीतीने आवडे कांता, लोभ वाटे समस्ता तो रजोगुण. जीवलगांची खंती, जेने काळे वाटे चित्ती, तेने काळे शीघ्रगती रजोगुण आला. संसाराचे बहुत कष्ट, कैचा होईल शेवट, मनास आठवे संकट तो रजोगुण. कामागे जे जे भोगिले, ते ते मनी आठवले, दुःख अत्यंत वाटले तो रजोगुण. वैभव देखून दृष्टी, आवडी उपजली पोटी, आशा गुणे हिमपुटी करी तो रजोगुण. जे जे दृष्टी पडिले, ते ते मनी मागितले, लभ्य नसता दुःख झाले तो रजोगुण. विनोदार्थी भरे मन, शृंगारिक करी गायन, रागरंग तानमान तो रजोगुण. टवाळी ढवाळी निंदा, सांगणे घडे वेवादा, हास्य विनोद करी सर्वदा तो रजोगुण. आळस उठे प्रबळ, करमणुकेचा नाना खेळ, का उपभोगाचे गोंधळ तो रजोगुण. कळावंत बहुरूपी, नटावलोकी साक्षपी, नाना खेळी दान अर्पी तो रजोगुण. उन्मत्त द्रव्यावरी अति प्रीती, ग्रामज आठवे चित्ती, आवडे नीचाची संगती तो रजोगुण. तस्कर विद्या जीवी उठे, परन्यून बोलावे वाटे, नित्यनेमास मन विटे तो रजोगुण. देवकारणी लाजाळू, उदरालागी कष्टाळू, प्रपंची जो स्नेहाळू तो रजोगुण.
गोडग्रासी अळकेपण, अत्यादरे पिंडपोषण, रजोगुणे उपोषण केले न वचे. शृंगारिकते आवडे, भक्तिवैराग्य नावडे, कळा लाघवी पवाडे तो रजोगुण. नेनोनिया परमात्मा सकळ पदार्थी प्रेमा, बळात्कारे घाली जन्मा तो रजोगुण. असो ऐसा रजोगुण लोभे दावी जन्ममरण, प्रपंची तो सबळ जाण दारुण दुःख भोगवी. आता रजगुण हा सुटेना, संसारिक हे तुटेना, प्रपंची गुंतली वासना यास उपाय कोण? उपाय एक भगवत भक्ती, जरी ठाकेना विरक्ती, तरी यथानुशक्ती भजन करावे. काया वाचा आणि मने, पत्रे पुष्पे फळे जीवने, ईश्वरी अर्पुण्या मने सार्थक करावे. यथानुशक्ती दान पुण्य, परिभगवंती अनन्य, सुखदुःखे परिचिंतन देवाचेची करावे. आदी अंती एक देव, मध्येची लाविली माव, म्हणून या पूर्ण भाव भगवंती असावा. ऐसा सबळ रजोगुण संक्षेपे केले कथन, आता शुद्ध तो तू जाण परमार्थिक. त्याचे वळखीचे चिन्ह सत्वगुणी असे जाण, तो रजोगुण परिपूर्ण भजन मूळ. ऐसा रजोगुण बोलिला, श्रोती मने अनुमानिला, आता पुढे परिसिला पाहिजे तमोगुण. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे रजोगुण लक्षण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.